उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत देखील मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा विचार सुरू झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुंबईत महापालिकेत 50 पेक्षा जास्त जागा लढवण्याच्या तयारीत आहे. पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत मुंबईत 17 जानेवारीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत महापालिकेला किती जागा लढू शकतो आणि सध्याची पक्षाची मुंबईची परिस्थिती काय आहे याबाबत सुप्रिया सुळे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. पक्षाच्या वतीने लवकरच मुंबई प्रांताचं शिबिर आयोजित करण्यात येणार तसंच इच्छुकांच्या मुलाखतींचं देखील लवकरच आयोजन करण्यात येणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. याबाबतच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. काही दिवसांपूर्वी ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर यात चुकीचं काही नाही, ही निवडणूक कार्यकर्त्यांची असते, त्यांना सतरंजी उचलायला ठेवायचं का असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी देखील संजय राऊतांप्रमाणे स्वतंत्र लढण्याचा सूर आता लावला आहे. याशिवाय काँग्रेस पक्ष देखील स्वबळाचा नारा देत असल्याचं समोर आलं आहे. दुसरीकडे महायुतीतील पक्ष देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची भाषा करत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढायच्या असं सातत्याने म्हटलं आहे. त्यामुळे महायुतीतील पक्ष देखील स्वतंत्रपणे महापालिका निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. त्यामुळे जर सर्वच आगामी पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र लढण्यावर ठाम राहिले तर महापालिका निवडणुकीत रंगत चांगलीच वाढेल, यात काही शंका नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.